गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरी हरी. सुंदवा पुंजा रथावरून श्रृंगासन मी प्रेस प्रेमे करुण म्हणे स्वामी आलास धावून निज जन रक्षावया. सुंदवा म्हणे अर्जुना आता करी एक प्रतिज्ञा, मग तो पाकशासनी ते क्षणा काय वचन बोलत.
या ठिकाणी कथेला सुरुवात झालेली आहे. कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं की ह्या सुधन्व्याला तेलाच्या कढईमध्ये टाकलं होतं. उकळत्या तेलामध्ये टाकून सुद्धा त्याला काहीही झालं नव्हतं. आणि असा हा सुधन्वा जेव्हा रणांगणाच्या ठिकाणी आला त्यावेळेस अर्जुन बेजार झाला. हा सुधन्वा काही अर्जुनाला अजिबात जमू देत नव्हता. त्यावेळेस अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाचा धावा केला आणि कृष्णाला बोलावला आणि हा अर्जुन कृष्णाला म्हणतोय, भगवंता आतापर्यंत मी अनेक प्रकारांचे युद्ध केले, तू मला सहकार्य केलं, पण मी एवढा हुशार असून सुद्धा, विद्या प्रवीण असून सुद्धा आज हा सुधन्वा मला जमू देत नाही. असे जेव्हा अर्जुन भगवंताला म्हणाले, ते अर्जुन आणि भगवंत संवाद करत असताना ह्या सुधन्वानं पाहिलं. सुधन्वाला वाटलं खरोखरच आज आपण धन्य आहोत. सुधन्वा रथाच्या खाली उतरला, साष्टांग नमस्कार भगवंताला केला आणि जसं अर्जुन भगवान श्रीकृष्णाचा भक्त होता तसाच सुधन्वा सुद्धा भगवंताचा भक्त होता. आणि भगवंताला नमस्कार करून सुधन्वा अर्जुनाला म्हणतो, अर्जुना तू माझ्याशी माझ्यासोबत युद्ध करायला तयार आहेस ना? आता मी तुला भगवंताच्या समोर सांगतो, मी तुला हरवल्याशिवाय राहत नाही. आणि तुला जर हरवायचं असेल तर मी सुद्धा पण करून सांगतो की तो पण कोणता आहे ते तू ऐक.
तीन बाणांचा नेम साचार, सुंदवा तुझे उडवीन शिर, हे नवी तरी पितृगण समग्र अधपतन पावती.
हे अर्जुन सुधन्वाला म्हणतात, हे सुधन्वा, आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे बाण एकमेकावर मारले, तू हरला नाहीस हे सुद्धा मला माहिती आहे, आपल्याला कळत आहे. पण आता ऐक म्हणले, मी काय सांगतो, मी काय करीन, तीन बाण तुमच्यावर सोडीन आणि तीन बाणाच्या योगानं मी तुला तीन बाणात मारूनच टाकील. तुझ्या या ठिकाणी कंठ आहे, गळा, ते छाटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही माझी प्रतिज्ञा आहे. आणि तीन बाणा जर समजा तुझ्या या ठिकाणी नरड, तुझ्या या ठिकाणी काय आपण म्हणतो तिला मुंडकं शिर हे नाही जर छाटलं तर माझी सर्व पिढी अधपतनाला जाईल. माझ्या हातातून जे पाप घडतात त्या पापाचं प्रायश्चित्त मला काय करावं लागेल, ते भोगावं लागेल. आणि हे जे सर्व आहे मी भगवंतासमोर मी सांगायलो असं अर्जुन त्या सुधन्व्याला बोलू लागला.
सुधन्वा म्हणे तुझे तीन बाण जरी मी न टाकी सहस खंडून, तरी मी नरकास जाईन जन्म मोना पाहे तू.
सुधन्वा म्हणतो, हे अर्जुना, तू काय म्हणतोस की तीन बाणामध्ये मला मारून टाकशील, माझं शिरछेदन करील, पण जर समजा तुझ्या तीन बाणाचा निपांत मी नाही करून दाखवला तर मी सुद्धा नरकाला जाईल, असं माझं सुद्धा वाक्य आहे. मग अर्जुनानेही प्रतिज्ञा केली, तीन बाणा तुला मारल्याशिवाय राहणार नाही, आणि सुधन्वानेही प्रतिज्ञा केली की तुझ्या तिन्ही बाणाचं खंडन मी केल्याशिवाय राहणार नाही. अशा दोघांनाही प्रतिज्ञा भगवंतासमोर केल्या.
जगत आत्मा कंसारी ठेवणे रैसे धना परी, तैसे पारिहास दगन करी समरी उरी नुरेची.
भगवंत पाहता दोघांनाही प्रतिज्ञा केल्या, मग कमी कोणी नाही. अर्जुनात बी ताकद आहे आणि सुधन्व्यात सुद्धा ताकद आहे. पण भगवंत मनामध्ये विचार करतात की दोघांपैकी तर एक मरू लागलं तर हाही माझा भक्त आहे आणि तोही माझा भक्त आहे, आणि असे भक्ताचाच प्रतिज्ञा करू लागले तर आपण काय करावं असा विचार भगवंताच्या मनात येऊ लागला.
मग तो सुंदवारण पंडित शतबाणी निला पार्थ, शतशरी मदनांत परमपुरुषाचे भेद भेदिला.
मग ह्यानं ठरवलं की अर्जुन प्रतिज्ञा करून जे बाण सोडायच्या आधी आपण आपल्या अगोदर बाण सोडावे, कारण आधी अर्जुनाचे तीन बाण येणार आहेत आणि त्या तीन बाणाचं खंडन आपण करणार आहोत. म्हणून सुधन्व्यानं अगोदर शंभर बाण आपल्या धनुष्याला लावून अर्जुनावर सोडण्यासाठी तयार झालेला आहे.
कृष्णार्जुना सहित रथ तेथे उडविला अकस्मात, वातचक्री भोवत भोवत एक योजन वरी पडी.
सुधन्व्यानं असा बाण सोडला. भगवान श्रीकृष्ण रथावर होते, अर्जुन रथावर बसलेला होता आणि सुधन्व्याच्या बाणानं अर्जुनाचा रथ असा उडाला की भगवंता सगट रथ एक योजन लांबपर्यंत जाऊन थांबलेला आहे. एवढ्या या ठिकाणी बाणाचा प्रताप त्या सुधन्व्याचा होता.
मग श्रीकृष्ण म्हणे अर्जुना कासे केली रे व्यर्थ प्रतिज्ञा, जयद्रथीने मोचना संकट मज घातले.
भगवान श्रीकृष्ण त्या सुधन्व्याचा काय प्रताप आहे ते अर्जुनाला दाखवला. भगवान श्रीकृष्ण होते, श्रीकृष्णासोबतच हा रथ जेव्हा एक योजन लांब नेऊन पडलेला आहे त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुन, तू ही प्रतिज्ञा अशी करत जाऊ नको. प्रतिज्ञा तू करतोस आणि ती प्रतिज्ञा सांभाळावी लागते ही मला. आणि ज्यावेळेस त्या जयद्रथाला जेव्हा सूर्य मावळण्याच्या अगोदर मी त्या जयद्रथाला तरी मारीन नाही मी तरी आत्महत्या करीन अशी प्रतिज्ञा केली होतीस, तेव्हा मला सहकार्य करून तुला वाचवावं लागलं आणि आताही तू तशीच प्रतिज्ञा केलीस. आपल्याला जर अशा होत नसतील कोणत्या गोष्टी आपण त्या प्रतिज्ञा करू नये असे भगवान परमात्मा श्रीकृष्ण त्या ठिकाणी अर्जुनाला बोलू लागले.
अर्जुन अर्जुन म्हणे वनमाळी तानयास रक्षसी माऊली, तुझ्या स्नेहाची शीतळ सावली आम्ही सुखरूप.
अर्जुन म्हणतो, भगवंत अरे आम्ही जे कार्य करतो तुझ्या कृपेनं करतो, तुम्ही आमच्या पाठीशी सदैव आहात हे आम्हाला माहीत आहे, म्हणून तुमच्या जीवावर आम्ही कार्य करतो. लहान लेकरू असतं, लहान लेकरू कुठं जरी लांब फिरत गेलं, रांगत गेलं तरी त्याला माहीत असतं आपल्याला जर काही अडचण आली तर आई येऊन आपल्याला घेते. हे जसं लहान लेकराला माहीत असतं म्हणून तो कशाही पद्धतीनं खेळण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला माहीत असतं सांभाळ करण्यासाठी आई आहे. तशाप्रमाणे आमची हा जीवन जगत असताना आमचा सांभाळ करणारा तू आहेस आणि आम्ही जे काही गोष्टी बोलतो ते फक्त भगवंता तुझ्या जीवावर बोलतो, आम्ही काहीच करू शकत नाहीत. असं असणारा अर्जुन त्या रणांगणाच्या ठिकाणी दोन्ही हात जोडून भगवान परमात्म्याला बोलू लागलेला आहे.
श्रीकृष्ण म्हणे रथावरी भार, पार्था मी गाळितो अपार, परी तो सुधन्वा महावीर उडवी क्षण न लागता.
तो हाय म्हटले भगवान श्रीकृष्ण.
अर्जुनाला म्हणतात की जितकी ताकद आहे तितकी ताकद मी रथावर ठेवतो आणि एवढी ताकद रथावर ठेवून सुद्धा तो काय करतो सुधन्वा आपला रथ बाणागणीच उडवून टाकतो. एवढी ताकद त्या सुधन्व्यामध्ये आहे आणि त्या सुधन्व्यासोबत तू शर्यत लावतो हे काही बरोबर नाही असे भगवंत बोलू लागलेले आहे.
हे वीर समस्त एकपती व्रती, पार्थ तुझी आम्ही भोगिल्या बहुत युती. तो सत्यवादी भक्त नितकी मनो म्हणून
भगवंत म्हणतात अर्जुनाला, अरे हे अर्जुना, सुधन्वा सुद्धा माझा भक्त आहे. पण भक्त कसा आहे? निश्चित भक्त आहे. एकच पत्नी आहे, एक पत्नी शिवाय दुसऱ्या स्त्रीवर हिची नजर कधीच गेलेली नाही, असा तो व्रतधारी आहे. आणि तू म्हणजे कसा आहे की वेळ आली की तिच्यासोबत लग्न करायची तुझी तयारी आहे. तू किती लग्न करणार आहेस हे सांगू सुद्धा शकत नाही, असा तू आहेस. तुझी भक्ती वेगळी आहे आणि सुधन्व्याची भक्ती वेगळी आहे. आणि म्हणून अर्जुना तू असं समजू नको मीच भगवंताचा भक्त आहे, जसा तू भक्त आहे तुझ्यापेक्षा निश्चित भक्त तो सुधन्वा सुद्धा माझाच आहे आणि त्याच्यासोबत तू शर्यत लावतोस, थोडासा विचार करून बोलत जा असे भगवंत समजावून अर्जुनाला सांगू लागलेले आहे.